शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कळमनुरी तहसीलवर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाद्वारे सरकारला क्या हुआ तेरा वादा असा जाब विचारला गेला. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणार, शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये देणार, लाडक्या बहिणींना पंधराशेचे एकवीसशे रुपये करणार, पंचेचाळीस हजार गावात पांदन रस्ते बांधणार, शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतावरील जी एस टी अनुदानाच्या स्वरूपात परत करू, एक रुपयात पीक विमा, वृद्ध पेन्शनधारकांना एकवीसशे रुपये देणार, अन्नदाता बनेल ऊर्जादाता, शेतीला चोवीस तास वीज, शेतीमालाला हमीभाव देऊन बी बियाणे खतांच्या किमती नियंत्रित ठेवू, हर घर जल हर घर छत, मराठवाडा वॉटर ग्रीड केंद्राकडून मान्यता घेऊ अशा सवंग घोषणा करून सत्तेवर बसलेल्या महायुती सरकारला क्या हुआ तेरा वादा असा जाब विचारण्यात आला. ट्रॅक्टर व गाडी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चा विराट हनुमान मंदिरापासून सुरुवात होऊन तहसीलवर समारोप करण्यात आला. मोर्चात कळमनुरी तालुक्यातील शिवसैनिक व युवा सैनिक यांचेसह शेतकरी ट्रॅक्टर व बैलगाड्या घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तहसीलदार जीवक कांबळे यांचेमार्फत वरील मागण्यांचे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी माननीय खासदार ॲडव्होकेट शिवाजी माने, माननीय आमदार संतोष टारफे, बाळासाहेब मगर, सखाराम उबाळे यांनी मोर्चाला संबोधित केले. मोर्चा डी के दुर्गे, अब्दुल्ला पठाण, कैलास खिल्लारे, चंद्रकांत देशमुख, नंदकिशोर तोष्णीवाल, संतोष सारडा, मारोतराव खांडेकर, बाळासाहेब पारवे, अरविंद पाटील, राजू पाटील, गणेश जाधव, सोपान पाटील, गुणानंद पतंगे, बाळासाहेब गावंडे, बाबूराव सुकळकर, नारायण काशीद, किशन हमदे, बालाजी खुपसे, गजानन अवचार, गणेश मुलगीर, दिलीप कल्याणकर, माधवराव सुरुशे, मारोतराव कदम, नागोराव करंडे, नागोराव खुडे, अशोक वाडवे, रुपेश वडगावकर, वागडव बंधू गायकवाड यांच्यासह शिवसैनिक शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी मकबूल शेख, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी.